प्रजासत्ताक दिनानिमित्त 10 ओळींचे अतिशय सुंदर सोपे भाषण. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, वंदन त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार, मी इयत्ता पहिली आपल्यासमोर प्रजासत्ताक दिनानिमित्त बोलत आहे. ते आपण शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. 26 जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन आपण आज आनंदाने उत्साहाने साजरा करत आहोत. आपला तिरंगा ध्वज अभिमानाने डौलत आहे. या ध्वजामध्ये तीन रंग आहेत, केशरी, पांढरा आणि हिरवा. केशरी रंग बलिदान, त्याग शिकवितो. पांढरा रंग शांतीचे प्रतीक आहे, तर हिरवा रंग शेतकऱ्यांचा समृद्धीचा. आपल्या ध्वजाच्या मध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. त्याला 24 आरे आहेत. ते चक्र म्हणजे गतीचे प्रतीक आहे. माझा देश स्वच्छ सुंदर असावा यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. घर सुंदर दिसावे म्हणून आपण स्वच्छ करतो व घरातील घाण रस्त्यावर टाकतो. का रस्ता आपला नाही का? गाव स्वच्छ आणि सुंदर असेल तर देश सुंदर होईल आणि त्यामुळे आपण अभिमानाने म्हणू, स्वच्छ सुंदर माझा भारत, सुजलाम सुफलाम माझा भारत. धन्यवाद.